Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि Science. आज आपण बघणार आहोत what is free fall. Free fall म्हणजे काय? मराठीमध्ये त्याला मुक्त पतन म्हणत असतात. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वरती फेकलेली कुठलीही वस्तू काय करत असते? नेहमी खाली येत असते. For example, falling fruit from a tree due to the gravitational force. सगळ्यांना माहिती आहे न्यूटन्स लॉ. न्यूटन्स जे सायंटिस्ट होते त्यांनी ग्रॅव्हिटीचा शोध लावला की जे सफरचंद आहे ते झाडावरून खालीच का पडलं, वरती का गेलं नाही. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे मग आकाशातून पडणारा जो पाऊस आहे तो पण जमिनीवरच येत असतो, किंवा झाडावरून पडणारं जे फळ आहे ते पण जमिनीवर येत असतं, किंवा डोंगरावरून येणारा जे दगड आहे ते पण जमिनीकडे खालीच येत असतात. Or that is leaves falling from the tree. सगळीकडून आपल्याला पानं पडताना दिसतात, ते पानं पण कुठे येत असतात? जमिनीवर पडत असतात. किंवा फुलं येत असतात, ते फुलं पण जमिनीवरच पडत असतात. Why? Because of it just due to the gravity. आता या ग्रॅव्हिटीलाच आपण काय म्हणणार आहोत? It's nothing but a free fall. Science च्या लँग्वेजमध्ये आपण याला म्हणणार आहोत free fall. If we release any object from height, it get pulled towards earth just due to the gravitational force. Gravitational force मध्ये तो ऑब्जेक्ट काय येतो तुमचा? खाली येतो. An object falling solely under the influence of gravitational force said to be a free fall. कशामुळे ते खाली येते? फक्त आणि फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे येत आहे. आणि यालाच आपण Science च्या भाषेमध्ये काय म्हणणार आहोत? याला म्हणणार आहोत आपण फ्री फॉल म्हणणार आहे. Let us look at the kinetic energy and the potential energy of an object. मग आता आपल्याला काय करायचं आहे? हे फ्री फॉलचं एक कायनॅमॅटिक इक्वेशन्स आहे वेगवेगळ्या पोझिशन वरती, ते आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. तर काय आहे, चला समजून घेऊया. समजा एक ऑब्जेक्ट आहे, तो ऑब्जेक्ट समजा एक बॉल आहे किंवा एखादं कुठलीही वस्तू आहे, ती आकाशातून आपण वरतून खाली सोडली तर ती जमिनीवर येईपर्यंत त्याची पोटॅन्शियल एनर्जी आणि कायनॅटिक एनर्जी काय असणार आहे हे आपल्याला इथे काढायचं आहे. समजा एक ऑब्जेक्ट आहे, तो ऑब्जेक्ट जो आहे तो आपण इकडनं रिलीज करतो. तो पहिले ए पोझिशनला आला, मग बी पोझिशनला, सी ला आणि तो शेवटी खाली पडलेला आहे. ठीक आहे. सो हे जे ए, बी आणि सी हे पॉइंट काय करूया आपण डायरेक्टली जॉईन करून घेऊया. ही झाली ए पोझिशन, this is the B position and this is your C position. आणि ए पासून सी पर्यंत जी हाईट आहे तो किती हाईट वरती आहे? एच हाईट वरती आहे, म्हणून ती आपण एच मानूया. आता साधी गोष्ट आहे, ए पासून बी पर्यंत त्याने अंतर किती कव्हर केलं? जेव्हा तो आपण वरतून एक ऑब्जेक्ट आहे तो वरतून मी खाली सोडला, मग ए पासून बी पर्यंत त्याने किती डिस्टन्स कव्हर केलं? एक्स डिस्टन्स केलं.
केलं कव्हर. हा, आणि बी पासून सी पर्यंत काय येणार आहे? ऑब्विसली एच मायनस एक्स येणार आहे, कारण काय करत असतो आपण, याच्यामधून हाईटमधून हे जे एवढं डिस्टन्स आहे ते मायनस करणार आहोत, म्हणजे एच मायनस हे एक्स हे येणार आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? एक ऑब्जेक्ट आहे, तो वरतून सोडला, तो ए बी सी अशा पद्धतीने खाली जमिनीवरती पडतो आहे. तो ए टू बी त्याने एक्स डिस्टन्स कव्हर केलेला आहे. मग बी टू सी किती येणार आहे? तर ह्या हाईटमधून, ह्या पूर्ण हाईटमधून आपण एवढं जे डिस्टन्स कव्हर केलं आहे ते काय करणार आहोत, इथे मायनस करणार आहोत. आता आपल्याला हे इक्वेशन जे आहे ते एक्झाममध्ये विचारलं जाणार आहे, त्याच्यामुळे हे फ्री फॉलचं इक्वेशन तुम्हाला नीट छानपैकी समजावून सांगते. सगळ्यांनी नीट लक्ष द्या आणि तुमच्या नोटबुकमध्ये पण छानपैकी लिहून घ्या. सो स्टुडंट, सगळ्यात पहिले आपण काय करूया, मास ऑफ ऑब्जेक्ट जे आहे ते एम मानूया. Therefore mass of object is equal to M. त्याची हाईट किती घेतली आहे, ती आपण हाईट घेतली आहे एच. आता आपण काय करूया, थ्री पोझिशन्स दिलेल्या आहे, या वेगवेगळ्या पोझिशन्स इथे समजून घेऊया. फर्स्ट सिच्युएशन किंवा फर्स्ट पोझिशन आपण सिच्युएशन नंबर ए, म्हणजे ज्यावेळेस तुमचा जो ऑब्जेक्ट आहे तो ए पोझिशनला असणार आहे. ज्यावेळेस आपण एखादा चेंडू जो आहे तो ए पोझिशनवरून सोडणार आहोत, त्यावेळेस तो बी पोझिशनवरती येईल, त्यावेळेस कायनेटिक एनर्जी किती असणार आहे ती आपल्याला बघायची. The point A is at height h from the ground. जो पॉइंट ए आहे तो हाईट किती हाईट वरती आहे, मग तुम्ही लिहू शकता that is point A is at height h from the ground. Ground वरून काय आहे तो एच एवढ्या हाईट वरती आहे. बघा, हा जो बॉल इथून सोडणार आहोत तो ए जो आहे तो ग्राउंड पासून, हे तुमचं काय आहे, खाली ग्राउंड आहे, या ग्राउंड पासून किती आहे, एच डिस्टन्स वरती आहे. Let point B is at distance x and let point C is at distance h minus x from the ground. हे तुम्ही मानून घ्यायचं आहे. मग इथे तुम्ही नोट डाऊन केलं तरी चालणार आहे. Let point B is at x distance from the ground and let point B and C h minus x distance from the ground. आता सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस आपण ए पोझिशन वरून बॉल सोडणार आहोत, मग त्याची इनिशियल व्हेलॉसिटी, सगळ्यात पहिली व्हेलॉसिटी काय असणार आहे, झिरो असणार आहे. नंतर त्याची व्हेलॉसिटी काय होणार आहे, वाढणार आहे. देअरफॉर when point when किंवा at point, when at point object the initial velocity काय असणार आहे तुमची, zero. Initial velocity is equal to zero because the object is a stationary state ला आहे. Object is at stationary state.
तो स्थिर अवस्थेमध्ये असणार आहे, त्याच्यामुळं आपण त्या पॉइंटला काय करणार आहोत? त्याची इनिशियल व्हेलॉसिटी ही झिरो मानणार आहोत. आता सगळ्यांना माहिती आहे. मग आता आपण पहिले पॉइंट ए पोझिशनवरती कायनॅटिक एनर्जी किंवा पोटेन्शियल एनर्जी काय आहे हे आपल्याला इथे काढायचं आहे. मग आपण पहिले कायनॅटिक एनर्जी काढूया. कायनॅटिक एनर्जीचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. आता आपल्याला सगळ्यांनी डिराईव्ह पण केला. 1/2 mv² काय आहे, हा तुमचा फॉर्म्युला आहे. पण आता इथे कायनॅटिक एनर्जीच्या इथे व्ही स्क्वेअर, ही व्ही स्क्वेअर काय असते तुमची फायनल व्हेलॉसिटी, पण इथे फायनल व्हेलॉसिटी नाहीच आहे आपल्याला, ए पोझिशनला पॉईंट, म्हणून आपण या व्ही स्क्वेअरच्या ऐवजी काय घेणार आहे? You square घेणार आहे. इनिशियल व्हेलॉसिटी घेऊया. सो 1/2 mv स्क्वेअरच्या ऐवजी काय घेणार आहे आपण? You square घेणार आहे. ठीक आहे. सो तुम्ही इथे लिहू शकता, here is initial velocity. पण आता इनिशियल व्हेलॉसिटी काय आहे? झिरो. मग आपण इथे झिरो व्हॅल्यू टाकूया. Therefore K is equal to 1/2 into m into zero. मग झिरोने कुठल्याही याला मल्टिप्लाय केलं, डिव्हाइड केलं तर आन्सर काय येणार आहे? झिरो. म्हणजे तुम्हाला इथे कायनॅटिक एनर्जी, जो ऑब्जेक्ट ए पोझिशनला आहे त्याची कायनॅटिक एनर्जी किती मिळाली इथे? झिरो मिळालेली आहे. आता आपण काढूया पोटेन्शियल एनर्जी. तो ऑब्जेक्ट ए पोझिशनला आहे, त्याची पोटेन्शियल एनर्जी किती आहे? देअरफॉर पोटेन्शियल एनर्जी आपल्याला फॉर्म्युला काय माहिती आहे? Potential energy is equal to mgh. आता कायनॅटिक एनर्जी मिळाली, पोटेन्शियल एनर्जी, याच्यावरून आपण काय काढू शकतो? टोटल एनर्जी पण काढू शकतो. Therefore total energy is equal to काय असणार आहे टोटल एनर्जी तुमची? Potential energy plus kinetic energy यांच्यापासून बनणार आहे तुमची total energy. So total energy काय येईल तुमची? पोटेन्शियल एनर्जी किती आहे? mgh, हा, प्लस कायनॅटिक एनर्जी किती आली? झिरो. देअरफॉर टोटल एनर्जी, तो ऑब्जेक्ट जेव्हा ए पोझिशनला असणार आहे, इथून सोडणार आहोत आपण, त्यावेळेस तुमची टोटल एनर्जी किती असणार आहे? mgh, म्हणजे त्या ऑब्जेक्टचं मास, त्याची ग्रॅव्हिटी इंटू त्याला हाईटने मल्टिप्लाय केल्यानंतर तेवढी एनर्जी असणार काय आहे? mgh joule एवढी एनर्जी असणार आहे ज्यावेळेस तो ऑब्जेक्ट ए पोझिशनला असणार आहे तेव्हा. लक्षात येते तुमच्या? मग आपण इथे फर्स्ट सिच्युएशन बघितले आहे, जेव्हा तो ऑब्जेक्ट ए पोझिशनला असेल तर त्याची टोटल एनर्जी किती आली आपली? वन. त्याच्यासाठी काय केलं आपण? मास एम मांडलं, हाईट एच मांडली, point A is at height h from ground level ते लिहून घेतलं आणि पॉईंट इनिशियल व्हेलॉसिटी आहे ती झिरो मांडली, कारण ऑब्जेक्ट ए पोझिशनला स्टेशनरी असणार आहे. कायनॅटिक एनर्जीचं इक्वेशन लिहिलं 1/2 mv square, पण इथे इनिशियल व्हेलॉसिटी आहे त्याच्यामुळे व्ही स्क्वेअरच्या ऐवजी आपण you square replace केलं. येते लक्षात? व्ही स्क्वेअरच्या ऐवजी you square replace केलेला आहे आणि यू स्क्वेअरची व्हॅल्यू झिरो आहे म्हणून पूर्ण कायनॅटिक एनर्जी झिरो आली. पोटॅन्शियल एनर्जी तुमची mgh आहे. डायरेक्ट फॉर्म्युलामध्ये लिहिलं, टोटल एनर्जी दोघांची ॲडिशन केली तर total energy at position A आपल्याला काय मिळालेली आहे? अशा पद्धतीने mgh ही मिळालेली आहे. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत पोझिशन बी. सो आता आपण काय करूया इथे ॲट पॉइंट बी.
At point B असं लिहून घेऊया. बी पोझिशनला आपल्याला पोटॅन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी किती असणार आहे हे काय फाइंड करायचं आहे. मग आता आपण काय करूया? बी मध्ये आहे म्हणजे तो ऑब्जेक्ट काहीतरी व्हेलॉसिटीने, काहीतरी स्पीडने येतो आहे. Therefore let the velocity at point B, B पॉइंटला व्हेलॉसिटी काय वापरणार मानणार आपण? व्ही बी मानूया. बी पॉइंटला आहे म्हणून व्ही बी. आणि कव्हर the distance, distance म्हणजे डिस्प्लेसमेंट. कव्हर the distance, किती डिस्टन्स कव्हर केलं ए पासून बी पर्यंत? X. Cover the distance, cover the distance, किती डिस्टन्स कव्हर केलेलं आहे त्याने? एक्स हे डिस्टन्स इथे कव्हर केलेलं आहे. याचा अर्थ इनिशियल व्हेलॉसिटी काय झाली तुमची? झिरो. इनिशियल व्हेलॉसिटी किती झाली? झिरो. डिस्टन्स म्हणजे डिस्प्लेसमेंट, डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे? एक्स. ही व्हॅल्यू आपण एक्स इथे टाकणार आहेत. आणि ॲक्सिलरेशन ड्यू, ॲक्सिलरेशन म्हणजे खाली येताना काय असणार आहे? ॲक्सिलरेशन म्हणजे काय खेचणार आहे? पृथ्वी खेचणार आहे. म्हणजे ॲक्सिलरेशन काय असणार आहे? ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, म्हणजे एच्या ऐवजी आपण जी इथे व्हॅल्यू टाकणार आहे. मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कायनामॅटिक इक्वेशन आहे एक आपलं, या v square is equal to u square plus 2 as. हे आपलं एक कायनामॅटिक इक्वेशन आहे. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत? जस्ट व्हॅल्यूज पुट करणार आहोत. ठीक आहे. आता मी इकडचं रफ करते, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. मग तुम्हाला हे सेकंड ऍट पॉईंट बी ला काय असणार आहे हे पण तुम्हाला. सो आता काय करणार आपण? ह्या इक्वेशन मध्ये फक्त आपल्याला व्हॅल्यूज पुट करायचं आहे. V square is equal to u square plus 2 s. काय व्हॅल्यू पुट करणार? व्ही स्क्वेअर आपण ऍज it is लिहूया. यू स्क्वेअरच्या ऐवजी आपण काय करणार आहोत? यू ची व्हॅल्यू काय आहे? झिरो. झिरो स्क्वेअर करणार आहोत. झिरोचा स्क्वेअर प्लस टू इंटू ए ची व्हॅल्यू काय टाकणार? ए ची व्हॅल्यू तुम्हाला acceleration due to gravity, so आपण ए ची व्हॅल्यू आपण इथे जी टाकूया. नंतर एस, एस डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे? एक्स झालेला आहे, म्हणून आपण इथे एक्स व्हॅल्यू टाकूया. अशा पद्धतीने मी इथे व्हॅल्यू टाकलेला आहे. मग आता झिरो स्क्वेअर म्हणजे झिरो आलं. Zero plus two g x, two g x इथे व्हॅल्यू आलेली आहे. ठीक आहे. देअरफोर मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण परत एकदा लिहूया. कायनॅटिक एनर्जीचा जो फॉर्म्युला आहे 1/2 mv square. काय आहे कायनॅटिक एनर्जीचा फॉर्म्युला तुमचा? 1/2 mv square. पण इथे व्ही स्क्वेअरची व्हॅल्यू काय आलेली आहे? याला पाहिजे आपण इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. इथे व्ही स्क्वेअरची व्हॅल्यू आहे टू जी एक्स. काय आहे? Two g x. मग आपण काय करूया? या व्ही स्क्वेअर ऐवजी ही टू जी एक्स व्हॅल्यू टाकू शकतो का? येस, आपण ही व्हॅल्यू डेफिनेटली टाकू शकतो, कारण ऑब्जेक्ट बी पोझिशनला आहे. म्हणून kinetic energy is equal to 1/2 m तसाच राहील. व्ही स्क्वेअरच्या ऐवजी आपण काय करूया? टू जी एक्स ही व्हॅल्यू इथे टाकणार आहोत. ठीक आहे. टाकल्यानंतर काय झालं बघा. टाकल्यानंतर काय झालं? इथे टू टू कट झाला. इथे आपण 1/2 into m into two into g into x, two two काय झाला इथे? कट झाला. मग राहिलं काय? M g x. Therefore kinetic energy काय आली तुमची बी पोझिशनला? एम जी एक्स आलेली आहे. एम जी एक्स ही तुमची कायनॅटिक एनर्जी आलेली आहे. आता आपल्याला काढायची आहे potential energy at position B.
At position B. पण पोटॅन्शियल एनर्जी काढण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? हाईट लागणार आहे, कारण पोटॅन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला एच आहे. Therefore distance covered at point, height of the object when at B. मग हाईट किती घेणार आहे तिथे? हा, बी पोझिशनला आपण हाईट काय घेणार आहे? बी पोझिशनला एच मायनस एक्स ही काय घेणार आहेत आपण इथे? हाईट घेणार आहे. एच मायनस एक्स ही काय घेणार आहे इथे? हाईट घेणार आहे. मग आपण आता पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला लिहूया. Potential energy is equal to mgh, mgh घेणार आहोत. पण इथे एच ची व्हॅल्यू काय घेणार आहे आपण? एच मायनस एक्स व्हॅल्यू आपल्याला इथे या इक्वेशन मध्ये टाकायची आहे. लक्षात येते का सगळ्यांच्या? MGH. मग आता इथे एम जी तसाच तसा घेणार, एच ची व्हॅल्यू फक्त आपण काय घेणार? एच मायनस एक्स ही व्हॅल्यू घेणार आहे. ठीक आहे, ही घेणार आहे. मग घेतल्यानंतर आपण हे एम जी ने पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करूया. हा, हे जर मल्टिप्लिकेशनचं साईन काढलं तर MGH, या MG ने पूर्ण याला मल्टिप्लाय केल्यानंतर काय होईल? MGH minus MGX. हा, म्हणजे पोटॅन्शियल एनर्जी किती आली तुमची? MGH minus MGX आलेली आहे पॉईंट बी ला. पोटॅन्शियल एनर्जी आपल्याला पॉईंट बी ला पण मिळाली, MGH आणि MGX. आता टोटल एनर्जी काढूया आपण इथे. टोटल एनर्जी काढताना आपण काय करत असतो? तेच नेहमीप्रमाणे potential energy plus kinetic energy. Total energy is equal to potential energy plus kinetic energy आपण इथे करणार आहोत. मग पोटॅन्शियल एनर्जी किती आलेली आहे तुमची? MGH MGX ही आलेली आहे, MGH minus MGX आलेली आहे. आणि कायनॅटिक एनर्जी किती आली रे? MGX आली, MGX आली आहे. मग तुम्ही इथे नीट ऑब्झर्व करा, plus MGX minus MGX काय झालं तुमचं? कॅन्सल झालं. देअरफोर टोटल एनर्जी काय आली इथे? MGH आलेली आहे. आणि पहिलं जर इक्वेशन बघितलं, पॉइंट ए ला सुद्धा टोटल एनर्जी तुमची MGH आली, पॉइंट बी ला सुद्धा तुमची टोटल एनर्जी काय आलेली? MGH आलेली आहे. पॉइंट ए साठी तुम्हाला समजलं असेल की इनिशियल व्हेलॉसिटी you घेतली आपण, झिरो घेतली, मग कायनॅटिक एनर्जीचं इक्वेशन लिहिलं, त्याच्यात आपण त्या व्हॅल्यू टाकल्या, मग पोटेन्शियल एनर्जी, मग टोटल एनर्जी MGH आली. मग परत आपण पॉईंट बी साठी काय घेतलं? व्हेलॉसिटी VB घेतली आणि डिस्टन्स कव्हर एक्स घेतला आणि ह्या सगळ्या व्हॅल्यू आपण सेकंड कायनेमॅटिक जे इक्वेशन आहे v square u square plus 2 s मध्ये टाकली. इथे झिरो व्हॅल्यू टाकली, नंतर इथे 2gx आलं. मग kinetic energy 1/2 mv square formula लिहिला, व्ही स्क्वेअरच्या ऐवजी ही व्हॅल्यू टाकली 2gx, 2 2 cancel झाले, मग कायनॅटिक एनर्जी MGX मिळाली. पोटॅन्शियल एनर्जी बी पोझिशनला तिथे आपण हाईट काय घेतली? एच मायनस एक्स घेतली, ती व्हॅल्यू आपण इथे टाकली MGH, फक्त ह्या एचच्या ऐवजी आपण केलं ही व्हॅल्यू टाकलेली आहे, लक्षात घ्या. आणि मग त्यांचं मल्टिप्लिकेशन केलं MGH. हा, हे बघा असं होतं मल्टिप्लिकेशन, MG H minus x. मग काय होईल तुमचं? MGH, MGH minus MGX हे अशा पद्धतीने आलेलं आहे. मग टोटल एनर्जी तुमची फायनली काय आली? MGH आलेली आहे. आता आपल्याला परत पॉईंट सी ला पण बघायचं आहे, MGHच आली पाहिजे, येते की नाही ते जरा बघूया आता. आता हे सगळं स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा फोटो काढून घ्या तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये. आता मी सी पोझिशनला समजावून, ठीक आहे. आपण पुढे सेकंड पोझिशनला पण बघितली आहे. आता आपण बघणार आहोत थर्ड पोझिशनला, म्हणजे point C, velocity at point C. Point C ला आपण कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी काढूया. मग आता सी ला असल्यामुळे व्हेलॉसिटी काय घेऊया आपण? VC घेऊया. Therefore velocity at point C काय घेणार आहे आपण? VC एवढी व्हेलॉसिटी इथे घेणार आहोत आणि तो सी म्हणजे ग्राउंडच्या जवळच पोहोचणार आहे. मग इथे इनिशियल व्हेलॉसिटी काय येणार आहे? शेवटी ग्राउंडवरती पोहोचल्यानंतर इनिशियल व्हेलॉसिटी 0 येणार आहे. S is equal to, मग पूर्ण डिस्टन्स कव्हर करणार आहे. S is equal to आपण एच हे पूर्ण डिस्टन्स घेणार आहोत आणि ए ॲक्सिलरेशन काय असणार आहे? ॲक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी इथे असणार आहे. मग आपण परत इथे सेकंड कायनामॅटिक इक्वेशन जे आहे ते इथे यूज करणार आहोत. सेकंड कायनामॅटिक इक्वेशन काय आहे? V square is equal to U square plus 2AS. हे इक्वेशन आपण दोन्ही केसमध्ये इथे यूज करणार आहोत. आता आपण इथे व्हॅल्यू टाकूया. Therefore V square is equal to U स्क्वेअरची value काय टाकूया? 0 टाकूया. 0 स्क्वेअर प्लस 2 ए ची व्हॅल्यू काय टाकली आपण? जी टाकलेली आहे. ए ची व्हॅल्यू जी आणि एस डिस्टन्स किती कव्हर केला? डिस्टन्स पूर्ण एच कव्हर केलेला आहे. मग इथे काय येईल तुमचं? V square is equal to 2GH. V square किती आलेला आहे? 2GH ही आपली व्हॅल्यू आली आहे. VC square, ठीक आहे, ही व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे. मग आता आपण याच्यावरून काय लिहिणार? कायनॅटिक एनर्जीचा फॉर्म्युला लिहिणार. Kinetic energy is equal to 1/2 mv square. मग आता इथे व्ही स्क्वेअरच्या ऐवजी आपण काय करणार आहोत? ही व्हॅल्यू टाकूया. व्ही स्क्वेअरच्या ऐवजी काय करूया? ही व्हॅल्यू टाकूया. देअरफोर कायनॅटिक एनर्जी काय होणार आहे? मगाशी सारखाच व्हॅल्यू टाकायची, 1/2 into m into V स्क्वेअरच्या ऐवजी काय करूया तुमची 2GH, 2GH ही व्हॅल्यू आपण इथे टाकलेली आहे. परत इथे 2 2 काय होतील तुमचे? कॅन्सल होतील. देअरफोर कायनॅटिक एनर्जी परत काय आली तुमची? कायनॅटिक एनर्जी MGH आलेली आहे. कायनॅटिक एनर्जी इथे MGH आली आहे. ठीक आहे, आता आपण काढणार आहोत पोटेन्शियल एनर्जी. आता पोटेन्शियल एनर्जी काढत असताना बघा, सगळ्यात महत्वाचं तो जो पॉइंट आहे तो जो ऑब्जेक्ट आहे, हा जो बॉल आहे तो ए पोझिशनला तरी टोटल एनर्जी तुमची MGH आली, बी ला आला MGH आली तर सी ला तो ग्राउंड जवळ पोहोचलाय, म्हणजे हाईट काय असणार आहे तिथे? In at C position, at C पोझिशनला आपण हाईट काय घेणार आहे? झिरो घेणार आहे. हा डिस्टन्स काय तुमचं जे डिस्टन्स कव्हर केलेलं h is equal to 0 he value आपण पोटेन्शियल एनर्जीमध्ये पुट करणार आहोत. Therefore P is equal to potential एनर्जीचा formula काय आहे तुमचा? MGH. आता एच ची व्हॅल्यू जर आपण 0 टाकली एचची व्हॅल्यू जर इथे झिरो टाकली तर सगळं आन्सर काय येणार आहे तुमचं? झिरो. सगळं आन्सर काय येणार आहे? Zero. Therefore potential energy is equal to इथे आपलं झिरो आलेलं आहे. पोटॅन्शियल एनर्जी काय आली तुमची इथे? झिरो आलेली आहे. मग परत जर आपण टोटल एनर्जी जर केली, total energy is equal to potential energy plus kinetic energy असं केलं तर पोटॅन्शियल एनर्जी किती आली? झिरो. कायनॅटिक एनर्जी किती आली तुमची? MGH. म्हणजे इथे पण तुम्हाला टोटल एनर्जी पॉइंट सी ला पण काय मिळाली आहे? MGHच मिळालेली आहे. काय मिळाली? MGH. म्हणजे पॉइंट फ्रॉम याला इक्वेशन नंबर जरा 2 नाव दिलं, याला इक्वेशन नंबर 3 नाव दिलं आणि पहिला जो आहे पॉइंट ए ला जे होतं तिथे पण MGH आलं, त्याला इक्वेशन नंबर 1 नाव दिलं. म्हणजे पॉइंट ए ला पण तुमची टोटल एनर्जी MGHच आली, पॉइंट बी ला पण MGH आली आणि पॉइंट सी ला पण फायनली तुमची टोटल एनर्जी आहे. टोटल एनर्जी कशी काढली आपण? Potential energy plus kinetic energy. तर तिन्ही पॉइंटला तुमची total energy MGH, MGH, MGHच आलेली आहे. फक्त पॉइंट ए ला तुम्ही लक्षात ठेवा, यू हे 0 घ्यायचे आहे. पॉइंट बी ला घेत असताना ती जी हाईट आहे, ती जी व्हॅल्यूज आहे त्या व्हॅल्यू नीट पुट करा तुम्ही. MGH, MGX ह्या व्हॅल्यू व्यवस्थित पुट करा. एचच्या ऐवजी एच मायनस एक्स ही व्हॅल्यू घ्या आणि सी ला घेत असताना जे डिस्टन्स आहे ते पूर्ण कव्हर केलं. सो एच इथे घेताना एच घ्या, 2GH, आणि परत कायनेटिक एनर्जी त्याच्यामध्ये हा फॉर्म्युलामध्ये ही किंमत टाकायची. तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन वाटेल, पण खूप खूप वेळा जर हे तुम्ही कायनॅमॅटिक इक्वेशन जे आहे ते लिहून बघितलं, कारण तुम्हाला पुढे जर फिजिक्स घ्यायचं असेल किंवा पुढे तुम्हाला Science घ्यायचं असेल तर तुम्हाला हे सगळ्या डेरिव्हेशनची प्रॅक्टिस ही करावीच लागणार आहे. घाबरून जायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. परत परत एकदा काय करायचं, हे जे डेरिव्हेशन आहे ते रिपीट करायचं आहे. मग from equation number 1, 2, 3 we see that total energy of the object is same at the point A, B, C. A, B, C या तिन्ही पॉईंटला टोटल एनर्जी आपल्याला अशा पद्धतीने काय मिळालेली आहे? सेम मिळाली आहे. म्हणजे MGH, MGH, MGH ही एवढी टोटल एनर्जी आपल्याला इथे मिळालेली आहे. सो I think तुम्हाला तीनही इक्वेशन, तीनही पोझिशनला टोटल एनर्जी कशी फाइंड करायची फ्री फॉलच्या बाबतीत हे क्लिअर झालं असेल. सो स्टुडंट, तुम्हाला या ABC पॉईंटवरून काय लक्षात आलं? That every object has a potential energy. प्रत्येक ऑब्जेक्ट जवळ स्वतःची काय असते? पोटॅन्शियल एनर्जी असते. When it is at height above the ground, ती ग्राउंड पासून एक हाईट, विशिष्ट हाईट असेल तर कीप गेटिंग कन्व्हर्टिंग, म्हणजे त्याचं ए पोझिशनला आला कायनेटिक एनर्जी कन्व्हर्ट होणार, B position kinetic energy convert, C position kinetic energy continuously काय होते? चेंज होते. पण त्याचं काय कॉन्स्टंट राहतं तुमच्या लक्षात आलं? Total energy A, B, C कुठलाही पोझिशन येऊ द्या, त्याची टोटल एनर्जी काय होते इथे? कॉन्स्टंट राहते आहे. As the object falls towards the ground, ते जे ऑब्जेक्ट आहे ए पोझिशन पासून सी पोझिशन पर्यंत येते, on the reaching the point C, the potential energy get converted into kinetic energy. Potential एनर्जीचं kinetic एनर्जीमध्ये convert झालं. But at any point In the free fall the total energy remain same. Total energy काय आलेली आहे? सगळीकडे टोटल एनर्जी काय आली तुमची? सेम आलेली आहे. So total energy is equal to potential energy plus kinetic energy. मग टोटल एनर्जी तुम्ही काय लक्षात आलं तुमच्या? Total energy at point A, point A ला बघा तुम्ही टोटल एनर्जी आहे काय घेतलं तुम्ही? MGH. इथे तुमची कायनॅटिक एनर्जी काय आली? MGH आली, प्लस पोटॅन्शियल एनर्जी 0 आली, म्हणजेच तुमचं काय आलं इथे? टोटल एनर्जी MGH आलेली आहे. हेच तुम्ही total energy at point B घेतलं, total energy at point B घेतल्यानंतर इथे काय आलेलं आहे तुमचं? इथे आपण H minus x हे घेतलं होतं, बरोबर? लक्षात येतं तुमच्या? MGX येते लक्षात? MGX plus MGH minus X अशा पद्धतीने इथे घेतलं होतं आपण, ठीक आहे. मग यांचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर काय आलं होतं? MGX plus MGH minus MGX. मग इथे plus MGX minus MGX आपण कॅन्सल केलं आणि बी पोझिशनला सुद्धा तुमचं काय आलेलं आहे? टोटल एनर्जी काय आली? MGH आलेली आहे. टोटल एनर्जी काय आली इथे? बी पोझिशनला पण MGH आली. आपण थर्ड पोझिशन जेव्हा पॉइंट हा total energy at point C, C पोझिशनला बघूया. सी पोझिशनला कायनेटिक एनर्जी तुमची, कारण की शेवटच्या पॉईंटला पोहोचतो, त्याच्यामुळे आपण काय घेतलं तिथे? V is equal to 0 घेतलं, त्याच्यामुळे कायनेटिक एनर्जी ते 0 आली आणि तुमची पोटॅन्शियल एनर्जी MGH, म्हणजे सी पोझिशनला पण काय आलेलं आहे तुमची टोटल एनर्जी MGH. बघा total energy at A MGH आली, बी MGH आली आणि सी पण MG, तिन्ही पोझिशनला टोटल एनर्जी काय आलेली तुमची? सेम आलेली आहे. म्हणजे कायनॅटिक एनर्जी जरी बदलली, कुठलीही वस्तू वरतून सोडल्यानंतर त्याची कायनॅटिक एनर्जी ही बदलत जाते, पण त्याची टोटल एनर्जी मात्र काय होते इथे? सेम असणार आहे. ठीक आहे. So I think free fall काय आहे आणि त्याचं इक्वेशन कसं तयार झालं हे तुम्हाला छानपैकी समजलं असेल. परत परत एकदा 5-5 वेळा लिहून बघा, प्रॅक्टिस करा, समजलं नसेल तर व्हिडिओ परत परत बघा. ठीक आहे, चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.